न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
बैठकांचा जोर चालू आहे. तर आता आपण पाहत आहात, सध्या मराठा आरक्षणाचा जो विषय चालू होता तर सर्व नेते मंडळींनी तालुक्यातील जे ओबीसीचे असू द्या, एन टीचे असू द्या, सर्वांनीही त्या आरक्षणाला पाठिंबा दिला. कुणा कुणीही त्या आरक्षणाबाबत दुमत नव्हतं. साधारण माझं जरी उदाहरण घ्यायचं झालं ठरलं तर ज्यावेळेस सुगाव ग्रामपंचायत इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस जी बैठक ठरली त्या बैठकीमध्ये मी स्वतःही सुद्धा मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला. परंतु जसं त्या आरक्षणाचा जोर वाढत गेला तसं त्यांच्या मागण्यामध्ये भर पडत गेली. ठीक आहे, आमचं काही म्हणणं नव्हतं. आमचं म्हणणं फक्त एवढं होतं की जे आरक्षण तुम्ही देऊ राहिले ते स्वतंत्र द्या. जे ते आरक्षण दिलेलं आहे पहिलं ते नियमानुसार संविधानानुसार दिलेलं आहे, त्यावर तुम्ही घाला घालू नका. त्या पद्धतीने त्यांच्या मागण्या मान्य होत मागण्या वाढत गेल्या आणि त्या मागण्या सरकारने झुंडशाहीच्या पुढं त्यांनी त्या झुंडशाही पुढं सरकारने थोडी माघार घेत त्यांच्या मागण्यांना थोडंसं अनुमती दिलेलीच जमा आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी हा ओबीसी हा थोडा भयभीत झालेला आहे आणि त्यानुसार ठीक आहे, प्रत्येकाला लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या मागण्या मान्य मान्य करून घेण्याच्या सरकारविरोधात. आमचा लढा हा सरकारविरोधात आहे. आता पांडेसाहेब असो किंवा हे सर्व ज्येष्ठ मेत्रे सर असो किंवा बाळासाहेब ताजने असो किंवा जे सर्वांनी जे तालुक्याचे जे युवा युवा नेतृत्व जे आहे त्यामध्ये जे सद गणेश ताजने असतील किंवा शिवाजी गायकवाड असतील, नितीन बेनके असतील, त्यानंतर अशोक गायकवाड असतील, अनिल नायकवाडे असतील, प्रमोद मंडलिक असतील, त्यानंतर नितीन बेनके असतील, हे सर्व जे कुणाचं नाव राहिलं असेल तर मी माफी मागतो, परंतु हे सर्वांनी जी ज्योत पेटवली आहे ती कशासाठी पेटवली की ओबीसी जो अन्याय होत आहे त्यासाठीच पेटवली आहे. याच्यातून कुठेही जातीवाद करायचा काही हेतू नव्हता. आणि त्यामुळे माझ्या माहितीनुसार मी जवळजवळ प्रत्येक मिटिंगला असतो, कुणीही जातीवादक वक्तव्य करत नाही. उगाच हे कशातून काहीतरी तो विपर्यास करायचा आणि जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायचे आणि त्यानुसार आणि कुठेतरी काहीतरी एखाद्या नेत्याला बदनाम करायचं हे काहीतरी षडयंत्र चालू आहे. मी मनापासून सर्व महाराष्ट्रीय जनतेला त्याचप्रमाणे अकोले तालुक्यात जनतेला आव्हान करतो की यात आपल्यामध्ये मैत्रीमध्ये कुठेही दुरावा आणू नका. तुम्ही मागण्या करता तसं आम्ही मागण्या करतोय, आम्हाला अधिकार आहे त्या मागण्या मान्य करायचा, सरकार ठरवेन कोणाचं कसं काय करायचंय. त्यानुसार पांडेसाहेब जी भूमिका सर्वत्र मांडू राहिली तर त्या ठिकाणी काहीतरी विपर्यास केला आणि त्यांच्यावर जी अर्वाच्य भाषा शिवीगाळ केली तर सर्वप्रथम महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर या विचारांचा आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे. इथे संस्कार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श काढून दिलेला आहे त्यानुसार आपण सर्व वागतोय. असे कुठे असं अर्वाच्य भाषा करून आणि कुठेही कुणाला बदनाम करू नये. आम्ही त्या ओबीसी संघटनेच्या वतीने सर्व तालुक्यातील जनतेच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो आणि सरकारने या जे काही असे अर्वाच्य भाषा जी केली आहे याबद्दल काहीतरी का कायदेशीर कारवाई करावी असं मी त्यांना विनंती करतो आणि सर्व इथे उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद.